सहावा दिवस आहे, आपले मंगेश दादा उपोषणाला बसलेले आहेत, पण सरकारला काही जाग येत नाही. आणि आपण जसं जरांगे पाटलांना आरक्षणासाठी साथ दिलेली आहे सगळ्यांनी मिळून, तसंच आपले शेतकरी बांधवांनी सगळ्यांनी मिळून आपल्या मंगेश दादांना साथ द्यायची आहे. कारण शेतकरी म्हणजे कुठल्या फक्त मराठा जातीचा किंवा कुठल्या एका जातीचा नाही, तर 18 पगड जातीचे लोक शेतकरी आहेत आणि आपण 18 पगड जातींनी मिळून आपल्या मंगेश दादाला साथ द्यायची आहे. कारण मंगेश दादा ही स्वतःच्या कुटुंबासाठी उपोषणाला बसलेले नाही, तो मंगेश दादा बसलेत की बाबा समाजासाठी, आणि असं नेतृत्व पुन्हा होणे नाही. म्हणजे एकदम निस्वार्थी प्रेम मंगेश दादांचं जनतेवर आहे, निस्वार्थी भावना आहेत त्यांच्या आणि ते जे करत आहेत. मला सांगा, आज त्यांची आई तिथं गेल्यावर त्या आईचे अश्रू अनावर झालेले आहेत. अहो, आपलं लेकरू जर एक दिवस नाही जेवलं तर आईचा जीव तुटतो, पण त्या माता माऊलीचं लेकरू आज 6 दिवस झाले उपाशी आहे हो. आणि आज आपले रवी दादा, रवी साबळे दादा जेव्हा तिथं गेले तेव्हा त्यांनी औषध घेणे म्हणजे हे करण्याची औषध घेण्याची विनंती केल्यावर त्यांनी उपचार घ्यायला सुरू केलेला आहे आणि फक्त पाणी पिलेलं आहे. पण सरकारला जाग नाही. आणि मी मंगेश दादाला एक कळकळीची विनंती करते, दादा सरकारला हेच पाहिजे, सरकारला हेच पाहिजे, तुमच्यासारखे लोक नको आहेत सरकारला. कारण तुमच्यासारखे लोक जर उभा राहिले समाजाच्या हिताचं बघायला, समाजाच्या पाठीमागं खंबीरपणे, तर सरकार भ्रष्टाचार करून पैसा कसा कमवेल? म्हणून सरकारला नको आहेत हे लोक. त्यामुळं मी एक दादाला विनंती करते, दादा ह्या जनतेला तुमची गरज आहे. उद्या जर काय तुम्हाला झालं तर हे नेतृत्व कोण करणार आहे? गोरगरिबासाठी संघर्ष कोण करणार आहे? त्यामुळं खरंच विनंती करते दादा, उपोषण सोडा. कारण तुम्हाला माहिती आहे कोंढाणा किल्ला, तर त्या कोंढाणा किल्ला जिंकताना ना तानाजी मालुसरेने आपल्या मुलाचं म्हणजे रायबाचं लग्न होतं, पण लग्न नंतर म्हणले, आधी लग्न कोंढाण्याचे मग लग्न रायबाचं म्हटले. आणि जेव्हा कोंढाण्यावर युद्ध खेळत असताना त्यांचा म्हणजे तानाजी मालुसरेचं बलिदान दिलं त्यांनी स्वतःचं. आणि ज्या वेळेला बलिदान दिलं तेव्हा असं छत्रपती शिवाजी महाराजांनी असं म्हटले की गड आला पण माझा सिंह गेला. त्यावेळेसपासून कोंढाणा किल्ल्याचं नाव हे सिंहगड ठेवलं. पण आम्हाला गड तर जिंकायचा आहे दादा, पण आमचा सिंह नाही घालवायचा. आणि जितकं आम्ही मनोज दादाला सपोर्ट करत होतो तेवढाच आम्ही तुम्हाला पण सपोर्ट करतो. आणि जसं मनोज दादा आमच्या काळजात आहेत तसंच मंगेश दादा तुम्ही पण आमच्या काळजात आहेत. आम्हाला गरज आहे जनतेला तुमची, कारण तुम्ही जनतेसाठी खूप काही करत आहेत आणि आम्हाला तुमच्यासारखा व्यक्ती गमवायचा नाही. आणि दादा मला सांगा, उद्या जर तुमच्या काही जीवाला झालं तर शेतकऱ्यासाठी किंवा गोरगरीब समाजासाठी संघर्ष कोण करणार आहे? त्यामुळं आपल्याला जिवंत राहून संघर्ष करायचा आहे.
तुमची स्वतःची तब्येत खालावून, तुमच्या स्वतःच्या जीवाला धोका करून आम्हाला ना त्यांची कर्जमाफी नको ना काही नको. अहो आपला शेतकरी बांधव ना खूप निर्भीड आहे, शेतकरी बांधव खूप मेहनती आहे, खूप मेहनती आहे, मेहनत करून खाईल. दादा, शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये. शेतकऱ्यावरचे संकट दूर करण्यासाठी तुम्ही स्वतःच्या जीवाला नाही पर्वा करता आज उपोषण करत आहेत का? तर आपल्या शेतकरी बांधवांच्या आत्महत्या टळल्या पाहिजे, शेतकऱ्यावरचे संकट टळले पाहिजे. पण एक गोष्ट लक्षात घ्या दादा, काय म्हणतात ना, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. त्यामुळं ना आज तुम्ही शेतकऱ्याला आत्महत्या करू नये, शेतकऱ्यावर संकट येऊ नये म्हणून तुम्ही उपोषण करताय, पण आम्हाला ना आमच्या शेतकरी बांधवांना तुमची गरज आहे जास्त. कारण पुढचा संघर्ष आपण सगळे मिळून करूयात, सरकारशी आपण सगळे मिळून भांडूयात, पण तुम्ही उपोषण सोडा, कारण तुमची ह्या जनतेला गरज आहे दादा. आम्हाला ना आमचा सिंह नाही जाऊ द्यायचा, आम्हाला गडही जिंकायचा आहे आणि आमचा सिंहही शाबूत पाहिजे. त्यामुळे एक विनंती करते की उपोषण सोडा आणि तुम्ही जे उपचार चालू केलेला आहे आत्ता घेण्यासाठी आपल्या रविदादाच्या विनंतीला मान दिलेला आहे, त्यासाठी तुमचे मनापासून आभार. पण एक सांगते दादा की तुम्ही आत्ता जे उपोषण ठेवलंय ते थांबवा, कारण आम्ही पाटलांना पण अशा विनंत्या खूप करत होतो की, आणि तुम्ही आत्ता बघताय आपल्या जरांगे पाटलांचे हाल काय आहेत ते, त्यांची परिस्थिती कशी आहे. आणि तुम्ही तुमच्या वडिलां, तुमचं पण खूप मोठं ऑपरेशन झालेलं आहे, उद्या चालून जर तुम्हाला काय झालं तर मग किती पण मला सांगा दादा, तुमच्या जर जीवाला काय धोका झाला तर कर्जमाफी होऊ देत, सरसकट कर्जमाफी होऊ देत किंवा अनुदान भेटू देत, त्याचा काही उपयोग होणार नाही. कारण आमचे शेतकरी बांधव स्वतःला दोषी ठरवतील की आमच्यासाठी आम्ही एक चांगला नेता गमावलाय, आमच्यासाठी आम्ही एक चांगला माणूस गमावलाय. म्हणून दादा आपण सगळ्यांनी मिळून संघर्ष करू, उपोषण सोडा.